राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेल्या शुद्ध व उच्च प्रतीच्या तेल विक्री करणाऱ्या इंदिरा तेलबिया उत्पादकांची सहकारी संस्थेची पंचवार्षिक निवडणूक आज घेण्यात आली. ही संस्था स्वर्गीय कचरूलाल काकाजी बोहरा यांनी स्थापन केलेली होती. तब्बल 37 वर्षानंतर या संस्थेची निवडणूक तेलबिया संस्थेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी श्री एस. एस. पवार व सहाय्यक निवडणूक अधिकारी श्री आर. एस. तायडे यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेमध्ये मुकेश बोहरा, शंकर फतेसिंह राजपूत, भास्कर विश्वनाथ पाटील, गजानन वामन चौधरी, यशवंत भगवान पाटील, संजय केशव पाटील, सरिता दिनेश ललवानी, अलका अरुण शिंदे, करतारसिंग मानसिंग नाईक यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी श्री एस. एस. पवार यांनी जाहीर केले. यावेळी नवनियुक्त संचालकांचा जामनेर नगरीचे माजी नगराध्यक्ष राजू शेठ बोहरा, अभय बोहरा यांनी सत्कार केला व संस्थेच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जामनेर या संस्थेची संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडलेली आहे. कारण आता माघार घेण्याच्या वेळेमध्ये जेवढ्या जागा निवडून द्यायच्या आहेत तेवढेच फॉर्म मला प्राप्त झालेले आहे. त्यामुळे सदर संस्थेची अविरोध म्हणजे बिनविरोध निवड झाली, त्याची मी नावं घोषित करतो. सर्वसाधारण मतदारसंघात पाटील यशवंत भगवान, संजय केशव पाटील, मुकेश किशोर बोहरा, गजानन वामन चौधरी, भास्कर विश्वनाथ पाटील, शंकर फतेसिंग राजपूत हे सहा जण सर्वसाधारण जागेवर अविरोध निवडण्याचे मी निवडणूक अधिकारी घोषित करीत आहे. इतर मागासवर्गीय मतदारसंघात एक जागा निवडून द्यायची आहे. त्यामध्ये नथू पांडुरंग चौधरी हे अविरोध निवडण्याचे मी अध्यक्ष अधिकारी घोषित करीत आहे. भटक्या विमुक्त जाती जमाती या एका मतदारसंघामध्ये नाईक करतार सिंग मदन सिंग हे मानसिंग हे अविरोधाचे मी निवडणूक अधिकारी घोषित करीत आहे. महिला या आपल्याला दोन जागा निवडून द्यायच्या आहे. याच्यामध्ये ललवाणी सविता दिनेश आणि शिंदे अलका अरुण या महिला जागेवर अविरोध निवडण्याचे मी अध्यक्ष अधिकारी घोषित करीत आहे. याप्रमाणे
धन्यवाद.
हो हो.
तसेच माझे सहकारी RS Tayde, सहकारी अधिकारी 2 यांचे आभार मानतो. भीमराव पाटील, माझे अटॅच सचिव, त्यांचे आभार मानतो. माझे सहकारी लक्ष्मण कारखंडे, सुरेश चौधरी यांचे आभार मानतो. तसेच सभासदांनी व जे काही मंडळींनी सभेला चांगलं सहकार्य केलं, सभा खेळीमेळीचे वातावरण पार पडली, त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. आजची इंदिरा तेलबिया उत्पादक सहकारी संस्था मर्यादित जामनेर या संस्थेची संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रियेसाठी विशेष साधारण सभेचे आयोजन केले होते. त्यामध्ये सर्व संचालकांनी फॉर्म भरले व सर्व साधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात व कायदेशीररित्या व्यवस्थित शांततेत पार पडलेली आहे, अशी मी निवडणूक.